रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत सर्जा बळीराजामध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. दिनांक 7 डिसेंबर, वार रविवार, तालुका चोपडा बैल बाजार. तर मित्रांनो, ही जी समोरची बैलजोडी बघू शकतात आपण, एकदम छान, सुंदर आणि एकदम चांगली आहे मित्रांनो. तर आपण या बैलजोडीच्या विषयी आपण माहिती घेऊ. व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की 1 मिनटामध्ये व्हिडिओ होत नाही. ठीक आहे, काहीतरी 5-10 मिनटं लागतात आणि त्या बैलांचे आपण दातं वगैरे सगळी तुम्हाला माहिती देतो. त्याच्यानंतर ही बैलजोडी तुम्हाला कितीमध्ये येईल, ही व्यापारी दादांचं पूर्ण नाव, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देतो. तर आपण आता ही बैलजोडीची निरीक्षण करू शकतात मित्रांनो. ठीक आहे, हे बघा, एक रिंगी, एक सफेद, एक ब्लॅक आहे. त्याच्यानंतर त्यांची चाल बघा मित्रांनो. त्याच्यानंतर
ते काही गावडी गोरा.
हे बघा.
आपलं माहिती नाही, मग कसं सांगेल मग काय
हे त्यांचा फेस चेहरा आहे. त्याच्यानंतर पायावर लक्ष द्या. आपल्या पायाशी सगळा खेळ असतो. पाय आपल्याला सूत बंद पाहिजे. त्याच्यानंतर खुरांवर लक्ष द्या. खुरा पण एकदम चांगले आहेत मित्रांनो. पत्री वगैरे काही लागत नाही यांना. ठीक आहे. त्याच्यानंतर बोमोटवर लक्ष द्या. बोमोट वगैरे काही एवढं खास नाही आहे. त्याच्यानंतर विशेष म्हणजे पाठीच्या कणावर लक्ष द्या मित्रांनो. हे एक दोरा लावून घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर सेलं बघा. ठीक आहे, फक्त एक रिंग म्हणजे एक शिक्कल आहे, पण थोडा ब्लॅक आणि व्हाईट आहे. त्याच्यानंतर आता ही मागची साईड बघा मित्रांनो. ठीक आहे, हे मागचे पाय बघा.
मला सांग शकतो होतं. मला सांग शकतो. अरे मग मी दावा तुमले दाखवून बोला.
बिस्काय घ्या तो, बिस्काय घ्या, बिस्काय घ्या, बिस्काय घ्या तो.
हा, मग तुम्ही डायरेक्ट दोन्ही.
तर मित्रांनो, आता ही बैलजोडीची आपण माहिती घेऊ. तुम्हाला दर ठेवली हो. तर हे बघा, एक नंबर बैलजोडी आहे. ठीक आहे. तर हिचा विषय असा आहे, सर्व कामाला चालेल, सर्व बोलीबंद आणि व्यवस्थित राहील, घाबरायची विषय नाही मित्रांनो. व्हिडिओ हा सोशल मीडियावर असतो. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला तर काही टेन्शन नाही. इथं आपण यूट्यूबवर व्हिडिओ दाखवून त्यांच्याशी हे करू शकतो. ठीक आहे. आता आपण यांचे दात शेतकरी दादा बघतायत. ठीक आहे. किती दात आहेत दादा?
आता करदात आहे दादा.
करदात आहेत का? ठीक आहे. सर्व कामाला चालतील?
ते आला काम.
हां, सर्व कामाला चालतील ना?
कामाला चालू झालं.
मारणं, बसणं, उठणं?
पुरी गॅरंटी राहील आपल्याला.
सर्व कामाला चालतील. ठीक आहे.
आता आपली माहिती आहे.
तर कितीमध्ये देण्याची इच्छा आहे दादा?
सांगायचे 75 आहे.
हां.
पण कमी जास्त करून घेऊ.
बरं, मोबाईल नंबर सांगा बरं.
97.
97.
66.
66.
38.
38.
43.
43. 73. तर शेतकरी मित्रांनो, या दादांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आज रविवार आहे. त्याच्यानंतर तुम्ही <clears throat> यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. सर्व कामाला चालेल, सर्व बोलीबंधन राहील, कुठल्याही <clears throat> प्रकारच्या दगाबाजी होणार नाही किंवा धोकेबाजी होणार नाही. व्हिडिओ हा सोशल मीडियावर असतो. व्यापारीने जर तुमच्याशी लबाडी वगैरे केली तर त्यांना हा व्हिडिओ तुम्ही दाखवून हे करू शकतात. पण बैलजोडी एक नंबर आहे. पायांवर निरीक्षण करा अजून एक वेळेस. पत्री वगैरे लागते दादा?
नाही, नाही, काही
पत्री वगैरे लागत नाही.
दगडमध्ये टाका.
ठीक आहे. फक्त एवढा विषय, तुमचा रस्ता कसा आहे तुमच्यावर अवेलेबल आहे. त्याच्यानंतर हे मागचे पाय बघा, पायांवर खेळ असतो, कारण की बैल चालताना आपल्या पिकावर पाय ठेवायला नको, पीक मोडायला नको, कारण की मक्का हे पीक खूप सेन्सिटिव्ह आहे. धक्का लागला म्हणजे मक्का कडा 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 हा मोडत असतो मित्रांनो. ठीक आहे. तर दादा, हे राऊंड मारून द्या बरं बाजू. हे बघा मी मार्केटमध्ये आल्यानंतर बिस्कावून गेलेले आहे. तसे तर गोरे एकदम चपळ आणि सुंदर आहेत, हरणाचे बच्चे सारखे आहेत मित्रांनो. हे बघा, ठीक आहे. एक नंबर बैलजोडी असं मी म्हणतो, पण तुम्ही व्यवस्थित बघा. ठीक आहे. तुमचं नाव काय दादा?
जिबू वरडे.
जिबो वर्डे. मोबाईल नंबर द्या बरं त्या दादांचा, कधी नाही लागला.
99.
99.
75.
75.
81.
81.
52.
52.
20.
20. तर ही बैलजोडी बघू शकतात मित्रांनो, एकदम बेस्ट आहे. ठीक आहे. तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि किंमत तर त्यांनी किंमत किती सांगितली ना?
75 सांगून दिली आपण.
हां हां 75,000 रुपये फायनल आहे.
फायनल. ते एक सांगायचे आणि सव्वा सांगायचे काय म्हणजे
ठीक आहे. तर एक नंबर बैलजोडी मित्रांनो. हे बघा, करदात आहेत मित्रांनो, एकदम बेस्ट आहे. आणि शेवटी आपण कधी 4 लाखाची पण जर बैलजोडी घेतली मित्रांनो, आपण जर त्यांना खायला दिलं नाही तर मग ते 3 दमडीचे होणारच आहेत. मुद्दा म्हणजे विषय कसा आहे, आपण जर त्यांची दास ठेवली, सर्वच शेतकरी दास ठेवतात, पण काही बघण्यात येतात मित्रांनो. ठीक आहे, थोडं खराब वाटतं. तर एकदम बेस्ट आहे, व्यापारी पण एकदम भरोसेमंद आहेत. आणि मी पण अशा दावणावर जातो की जिथं भरोसा आहे, शेतकऱ्या दादांची फसवणूक होणार नाही. असे तर भरपूर तुम्हाला यूट्यूब चॅनल भेटतील.
गाडी.
ठीक आहे. आणि धन्यवाद शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलला तुम्ही टाईम देतात, लाईक करतात, शेअर करतात. ठीक आहे. तर आता पुढची बैलजोडी बघू आपण.
काय होईल? हा, तू बोल ना, म्हणतो सांगतो.
त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, याच्यावर निरीक्षण करा. ठीक आहे. हे मागचे पाय बघा, खुरा वगैरे एकदम बेस्ट आहेत, वाटीसारखे आहेत. पत्री वगैरे काही लागत नाही त्यांना. ठीक आहे. एक रिंगी एक शिंगी आहे. हे बघा, तुम्हाला जर आवडत असेल तर या दादांचा मोबाईल नंबर वगैरे, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देतो. पुढच्या पायांवर लक्ष द्या. ठीक आहे. हे बघा मित्रांनो, चाल एकदम बेस्ट आहे, बघू शकता.
तर एकदम बेस्ट बैलजोडी मित्रांनो. दादा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
काय नाव दादा आपला?
हितेश मराठे.
हितेश मराठे. कुठले आहेत आपण?
चोपडा.
चोपड्याचे आहेत का? बरं. ही बैलजोडी सर्व कामाला चालले?
हा, सर्व.
बरं. मारणं बसणं?
गॅरंटी.
गॅरंटी आहे. बरं, कितीपर्यंत देण्याची इच्छा आहे?
60 पर्यंत द्यायची आहे. 60-65.
60-65 हजार. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> ही समोरची बैलजोडी बघू शकतात. 60-65 हजार रुपये किंमत सांगतायत. ठीक आहे, व्यवहार करताना होऊन जाईल. तर आपण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नंबर घेऊ. मोबाईल नंबर सांगा दादा.
96.
96.
04.
04.
63. 63.
63.
76.
76.
72.
72. तर बैलजोडी एकदम बेस्ट आहे मित्रांनो, शेतकरी दादांची आहे. ठीक आहे, सर्व कामाला चालेल आणि सर्व बोलीबंधन व्यवस्थित राहील. तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांनी, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. पुढची बैलजोडी बघू आपण. तर बरेचसे शेतकरी किंवा बैलजोडी आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, बैल पण येतात.
कुर्बान, कुर्बान के बैल बिक गए.
त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो. ठीक आहे. किती दात आहेत दादा हे?
पुरे हो दादा.
सर्व कामाला चालतील? बरं. कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
ये कुर्बान सेठ.
त्याच्यानंतर हा एक बैल आहे मित्रांनो. ठीक आहे, सर्व कामाला चालेल. बघू शकतात. तुमच्याजवळ जर सिंगल बैल असेल तर हा त्याला लागू शकतो. कुर्बान सेठच्या दावणीतील आहे. ठीक आहे, दातांमध्ये पूर्ण झालेला आहे, सर्व कामाला चालू शकतो. त्याच्यानंतर हे दावणीवरील बघू शकतात, हे बैल इथंच राहतात. ठीक आहे, मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला हे इथे दिसून जातील. ठीक आहे, हे बघा. त्याच्यानंतर हे बैल पण इथंच राहतात मित्रांनो. इथं आल्यानंतर हे व्यापारी दादांशी तुम्हाला जे बैल पटले ते तुम्ही खरेदी करू शकता. हे बघा, आजचा बैल बाजार आहे हा. त्याच्यानंतर ही एक खिल्लारी बैलजोडी आहे. तरी आता आपण हिच्या विचारपूस करू. किती दात आहेत दादा?
ये छे छे दात है.
सहा सहा दात आहेत का?
हाँ.
सर्व कामाला चालते?
हाँ, सर्व काम.
मारणं बसणं?
माझ्या ऑफर.
ठीक आहे. तर बैलजोडी बघू शकतात मित्रांनो फक्त.
काम को एक नंबर. हो, काम.
उच्चपुरे बैल आहेत मित्रांनो, तर खाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडे लुकडे मुकडे झालेले आहेत. तरी कितीमध्ये देण्याची इच्छा आहे दादा?
इनके 55 का है रे.
हां.
कम ज्यादा हो जाए.
55,000 रुपये किंमत आहे, कमी जास्त होऊन जाईल. आपण कॉन्टॅक्ट नंबर घेऊ त्यांचा. मोबाईल नंबर बोला.
77.
70.
77.
77.
45.
45.
86.
86.
86.
86.
50.
50. तर बैलजोडी जर लागत असेल शेतकरी मित्रांनो, या दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांनी. ठीक आहे. तर बघू शकतात मित्रांनो, बरेचसे बैल आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक जोडी आहे. तुमच्या बजेटमध्ये जर बसत असेल.
बोलो सर.
दादा, किती दात आहेत?
करदाते.
करदात आहेत, सर्व कामाला चालतील?
सब काम को चालू है.
बरं, तर किती दात आहेत? करदात.
करदात.
करदात आहे. काय नाव दादा आपला?
अमानत अली सय्यद.
बरं, किती बैल आणली आहेत आज?
आज का 18 बैल आहे.
18 बैल आहेत. तर मित्रांनो, ही जी दावण आहे ही त्यांचीच आहे. ठीक आहे. रविवारी इथं चोपड्या मार्केटला असते, बघू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यातनं जी बैलजोडी आवडेल तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर देतो. कॉन्टॅक्ट नंबर बोला.
92.
92.
09.
09.
63.
63.
59.
59.
06.
06. तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकतात. चल किती का दादा? हे बघा. चाल वगैरे चांगली आहे. ठीक आहे. हे बघा. कॉन्टॅक्ट करा. रविवारच्या दिवशी कधीही आले तर त्यांची इथे दावण असते. ठीक आहे. या दावणावर लक्ष द्या. बेस्ट बैलजोडी, सर्व कामाला चालेल. ठीक आहे. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी मित्रांनो, एकदम बेस्ट आहे. कितने दात है भैया ये?
चालू पूरे.
चालू पूरा, सब काम को चलेगा?
सब काम को गारंटी.
ऐसा आहे. तर नजर मारा मित्रांनो पायांवर, पत्रे वगैरे काही लागत नाही त्यांना, लगेच खुरांवर समजून जातं. ठीक आहे. ही मागची साईड आहे. सर्व कामाला चालेल अशी बोलीबंधन आहे. ठीक आहे. आणि चालू दातांमध्ये पूर्ण झालेले आहे. हे बघा. काय नाव दादा?
सय्यद अमानत अली.
बरं, किती बैल जोडे आणलेले आहेत आज?
आज 18 एक बैल.
18 बैल. ही तुमचीच दावण आहे? हां, ठीक आहे. सर्व कामाला चालू शकते ना? तरी कितीमध्ये देण्याची इच्छा आहे?
ये क्या 60.
60,000. 60,000 रुपयेमध्ये देण्याची इच्छा आहे शेतकरी मित्रांनो. व्यवहार करताना होऊन जाईल. नंबर देतो मी तुम्हाला. ही एकच दावण आहे फक्त, भाऊ भाऊ येते. तर याला नाही लागला त्याला, त्याला नाही लागला याला. तर नंबर सांगा बरं दादा.
92.
92.
70.
70.
33 59 06.
06. तर गेर किती काय?
एकदम मस्त चाल आहे मित्रांनो. ठीक आहे, कुठल्याही प्रकारची गद्दारी होणार नाही. जी बोलीबंधन होईल त्याच बोलीबंधननुसार सगळा व्यवहार होईल. ठीक आहे, हे बघा, बेस्ट बैलजोडी आहे. त्याच्यानंतर त्यांच्याच दावणीवरील व्यवहार चालू आहे मित्रांनो, तरी आपण बघू.
हा ना.
अरे वो क्या कौन है?
अरे बैल कम भी चलो, वापस ले लो भाई.
लिंबा बुका बाई है.
तो वो हिसाब से दाम है.
हाँ, लिंबा बुका बाई है वो.
हाँ, वही दाम है, वो हिसाब से दाम है.
हा बैलचा सौदा चालू आहे का?
अरे वो
पण ते कसं आहे?
या बैलचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
हा, मग त्या करता ना मग तो 60 40.
कितीमध्ये मागितला काका तो?
कौन सा?
तो?
25 का मांग रहे, 41 बोला मैंने.
ऐसा आहे का?
बोला जम्मा.
आता व्यवहार होतोय मित्रांनो, बघू आपण.
नाही, हात सोडा, काम नाही.
लग रही क्या?
नाही, नाही, थंडी गिंडी नाही आपले.
बोलेंगे ना, बोल बोल बोल.
जास्त. पैसा देना नहीं ना आपले, का बरं तुम्ही चिंता कर रहा है ना? मी सेना टेबल है. हाँ? नहीं, अभी बैठाना पड़ेगा.
या बैलचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. एकदम बेस्ट बैल आहे, सिंगल आहे. ठीक आहे, पण एक बैल मागताय. ठीक आहे, शेतकरी दादा ते.
30,000. नाही ना.
तर बरेचसे बैल आलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, तरी आपल्याला जे आवडले ते आपण इथं येऊन व्यापारी दादांशी कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा प्रत्यक्ष भेटू शकतात. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओला. रामकृष्ण हरी, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत.